आंबेडकरांचा महात्मा ज्योतिबा फुलेंचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
हो
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा वीर लहुजी वस्ताद साळव्यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महात्मा ज्योतिबा फुलेंचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
आवाज द्या, आवाज द्या. साहित्य सम्राट लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा साहित्य सम्राट लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा
विजय असो. विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो.
वीर लहुजी वस्ताद साळव्यांचा वीर लहुजी वस्ताद साळव्यांचा हिंदवी स्वराज्य संस्थापक, क्षत्रिय कुलवंत, बहुजन प्रतिपालक, कुलवाडी भूषण, श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की शिवाजी महाराज की
विजय असो. विजय असो. जय. जय.
या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांचा अर्धपुतळा याबाबत जे वाद निर्माण झाला होता तो वाद आज या ठिकाणी मिटलेला आहे. खरं तर गणेश वाघमारे यांनी 3 दिवसापूर्वी उपोषण चालू केलं होतं आणि आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे आणि या पुतळ्याबाबत जी वाद झाला होता या वादावर आज या ठिकाणी संपलेला आहे. आणि त्याचबरोबर अण्णाभाऊंचा पुतळा आज नगरपालिकेनं हस्तांतर करून या नगरपालिकेच्या जुन्या इमारतीमध्ये ठेवलेला आहे. आणि त्या अनुषंगानं आज आपण सगळेजण या ठिकाणी आमचे सहकारी रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष संजय तात्या गाडे, गणेश भाऊ भिसे, गणेश वाघमारे, अमर गायकवाड, सचिन कांबळे, त्याचबरोबर सर्व पदाधिकारी, सर्व जिल्हाधिकारी, जिल्हाध्यक्ष या ठिकाणी आलेले आहेत. आणि तो सर्वांच्या मते वाद मिटून सर्व कार्यकर्ते आम्ही एक मनाने एक दिलानं सातारा शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये आम्ही काम करू असं मी या ठिकाणी सांगेन. आणि इथून पुढं ज्या लढाई आहेत तो आम्ही एकत्रपणे लढू अशा पद्धतीचं या ठिकाणी मी देतो. आणि गणेश वाघमारे यांना सुद्धा या ठिकाणी मी शुभेच्छा देईन. खऱ्या अर्थानं आपला लढा अण्णाभाऊंच्या पुतळ्यासाठी होता, बाकी कुठलाही वाद आमच्यामध्ये कार्यकर्त्यांच्यामध्ये नव्हता आणि हा वाद इथून पुढे नसेल असं मी या ठिकाणी सांगतो.
अगदी बरोबर, छान.
सातारा नगरपालिकेमध्ये 1996 साली 14 ऑगस्ट, 16 ऑगस्ट 1994 साली हा पुतळा मी सातारा नगरपालिका नगरसेवक असताना शरद पवार, त्याचप्रमाणे लावणी सम्राटनी यमुनाबाई वायकर, त्या तत्कालीन सहकार मंत्री अभयराजे भोसले अशा दिग्गज लोकांच्या उपस्थितीत हा पुतळा बसवला होता नगरपालिकेच्या प्रांगणामध्ये. परंतु नगरपालिकेने 30-35 वर्षानंतर तो अर्धपुतळा काढून त्या ठिकाणी उपपुतळा बसवण्याचा निर्णय घेतल्यामुळे मला फार आनंद झाला. पुतळ्याचं चबुतऱ्याचं काम पूर्ण व्हावं यासाठी हा पुतळा हलवण्यात आला. परंतु आमचे काही माझे जवळचे मित्र, माझे मित्र किशोर गालफाडे यांची चूक नाही आहे. त्यांनी कुणालाही वाटतं की महापुरुषाचा फोटो माझ्याकडे असावा, त्यांनी ती मागणी केली आणि नगरपालिकेने आढावा झाल्यामुळं चुकून बापसाहेबांची चूक झाली आणि त्यांनी तो पुतळा त्यांना दिला. त्यांना आम्ही सांगितले की हा पुतळा तुम्ही जमा करा, कारण हा शासनाची प्रॉपर्टी आहे, शासकीय मालमत्ता अशी कोणाला देता येत नाही, आमचं कोणाबरोबर भांडण नाही आहे, आजही किशोरबरोबर भांडण नाही माझं. परंतु तो पुतळा काही दिवस अडचणामुळे संशयग्रस्त होत गेल्यामुळं आणि आम्हाला कोणाला विश्वास नाही घेतला, पुतळा परस्पर दिल्यामुळं आम्ही आक्रमक झालो, हा पुतळ्याचं उपोषण केलं. माझे मित्र गणेश वाघमारे यांनी आज या ठिकाणी DPI जिल्हाध्यक्ष रावण गायकवाड आहेत, दलित पॅन्थरचे जिल्हाध्यक्ष अरविंद गाडे आहेत, त्यानंतर आमचे उमेश भाऊ आहेत लोकजनशक्ती पार्टीचे, रिपब्लिकन पक्षाचे ज्येष्ठ नेते संजय गाडे आहेत आणि बहुजन चळवळीचे सर्व कार्यकर्ते, विशेष करून राष्ट्रवादी मागासवर्गीय सेलचे अध्यक्ष अमोल पाटोळे आहेत, अशा सगळ्या लोकांना घेऊन आपण हा पुतळा यशस्वीपणे इथं परत आणण्यासाठी जे योगदान दिलं, नगरपालिकेच्या माध्यमातून नवा पुतळा लवकरात लवकर बसावा आणि त्याचं पुतळ्याचं उद्घाटन करावं. हा पुतळा सातारा जिल्ह्यातल्या नगरपालिका ज्या 8 आहेत त्यातल्या कुठल्याही नगरपालिकेची जर मागणी आली तर त्या काळात हा पुतळा सन्मानानं नगरपालिकेनं ठराव करून त्याची योग्य ती रक्कम घेऊन परत द्यावा अशी विनंती राहील. आज हा पुतळा ह्या ठिकाणी सुरक्षित राहणार आहे. जर आपल्याला शिवसंग्रहालयाकडून जर परमिशन मिळाली तर हा पुतळा शासकीय इतमामात मिरवणुकीने आपण शिवसंग्रहालयामध्ये नेणार आहोत. धन्यवाद.
कोणाला अभिवादन करायचं असेल तर तिकडून अभिवादन करा.
सध्या तरी या वादावरती कायमस्वरूपी पडदा पडलेला आहे.
पडदा पडलेला आहे.
किशोरभाऊ गालपाडे असतील किंवा आमचे गणेशजी वाघमारे असतील, एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, दोघेही सख्खे भाऊ आहेत. या वादावर पडदा पडला असून यापुढं साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा पूर्ण कृती पुतळा बसवण्यासाठी जे जे करावं लागेल त्याचं नेतृत्व गणेशजी वाघमारे आणि किशोरभाऊ गालपाडेंनी करावं. आम्ही समस्त आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते, परिवर्तन चळवळीतले कार्यकर्ते, संविधानप्रेमी, फुले शाहू आंबेडकर विचारधारा मानणारे आम्ही सगळे गणेशजी वाघमारे आणि किशोरभाऊ गालपाडे या दोघांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं ग्वाही देतो आणि या विषयावरती कायमस्वरूपी पडदा पडल्याचं जाहीर करतो.